अकोला जिल्ह्यातील नागरिकांना डिजिटल कागदपत्र मिळवण्यासाठी केंद्र सरकारने अनेक योजना आखल्या आहेत, परंतु प्रत्यक्षात या योजनेमुळे ग्रामीण नागरिकांना मनस्ताप होत असल्याचे चित्र आहे. भारत नेट व महानेट यांच्या माध्यमातून ग्रामपंचायत येथे नेट सुविधा पुरवण्यात येते, परंतु मागील दोन वर्षापासून नेटवर्क नसल्यामुळे या दोन्ही कंपनीचे लावलेले ऑप्टिकल फायबर नेटवर्क शोभेचे वस्तू बनली आहे. त्यामुळे ग्रामपंचायतीच्या सोयीसाठी तात्काळ पर्यायी व्यवस्था उभी करण्याची मागणी Murtijapur तालुका सरपंच संघटनेचे सचिव तथा पारद येथील सरपंच विनोद यांची उपविभागीय अधिकारी अभयसिंग मोहिते यांच्याकडे केली आहे. ग्रामीण भागात ग्रामपंचायतमध्ये नोंदणी करावी लागतात. कामकाज अधिक सुलभ होण्याच्या दृष्टीने डिजिटल पद्धतीने हा कारभार पार पडत असतो, परंतु जिल्ह्यात परिस्थिती वेगळी आहे. भारत नेट व महानेटचे ऑप्टिकल फायबर नेटवर्क ग्रामपंचायतमध्ये लावण्यात आले. मागील दोन वर्षापासून यावर नेटवर्क येत नसल्याचे दिसून येत आहे, परंतु यावर कोणतेही पावले उचलले नसल्याने ग्रामस्थांना नाहक त्रासाला सामोरे जावे लागत आहे. महत्त्वाचं म्हणून ग्रामीण भागात पथदिवे लावण्यासाठी ग्रामपंचायतमध्ये निधी नसल्याने अनेक गावे अंधारात जातात. या नेटवर्कचे ऑप्टिकल फायबर नेटवर्क यंत्राला लागणारा वीज पुरवठा देखील ग्रामपंचायतमधून होतो. याचे वीज बिल देखील ग्रामपंचायतीलाच द्यावे लागते. आधीच नेटवर्क नाही, वीज बिल हे दोन्ही ताण ग्रामपंचायतीवर येत आहे. त्यामुळे तात्काळ पर्यायी व्यवस्था उभी करण्याची लोकहितकारी मागणी Murtijapur तालुका संघटनेचे सचिव तथा पारदचे सरपंच विनोद मानकर यांनी उपविभागीय अधिकारी अभयसिंग मोहिते यांच्याकडे केली आहे.
उपस्थित सगळे सरपंच बांधव आणि मी सरपंच विनोद मानकर, सरपंच संघटना सचिव Murtijapur, इथं उपस्थित असलेले अ, संतोष भाऊ गवई दुर्गवाडा सरपंच आणि फुके साहेब निंबा सरपंच आणि इतर अ, इंगळे सरपंच, उपस्थित आजूबाजूचे सगळे अ, पदाधिकारी आणि इथं उपस्थित असलेले लोक, आज या ठिकाणी उपजिल्हाधिकारी उपविभागीय अधिकारी साहेब यांना मी आज निवेदन दिलं. आणि या निवेदनाचं कारण असं की जेणे काही या चार वर्षापासून आपल्या या महा ग्रामपंचायतला जे महानेट आणि भारतनेट हे योजना शासनाने भरपूर कोटी रुपये देऊन आपल्या इथं ही योजना राबवण्यात आली, परंतु या योजनेचा आज अद्यापही कोण्याच ग्रामपंचायतला अकोला जिल्ह्यात कुठलाही फायदा झालेला नाही. आणि हे ही योजना ही फक्त शोभेची वस्तू बनली आणि कुठल्याही ग्रामपंचायतमध्ये जाताना पहिली ही वस्तू दिसते, पण तिचा उपयोग गावकऱ्यांना आणि कुठल्याही ग्रामपंचायतला होत नाही. याकरता आम्ही उप उप अधिकारी साहेब यांना निवेदन सादर केलं.
बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, Murtijapur.